काय गुरु दादा, काय उद्योग वाढ ठेवलाय हा?
काय?
काय जरूरत होती वर टाकून शेंगदाणा खायची? गेला नाकात. हा लय जोर ते नाका वाटत श्वास घेऊ नका, नाही शेंगदाणा अजून आत जाईल.
हा
ते तोंड उघडा आणि चला लवकर.
करणे कुठं चालवलं पण तुम्हाला?
आता कुठे चौकात जाऊ ना, काहीतरी उद्योग करू.
करणे मी काय जगत नाही वाटतंय आता, मरतोय मी.
काय कस काय
हा, अरे श्वासच घेताय ना.
श्वास?
हा
ते तोंड उघडा की नाका वाटत श्वास कुठे घेता, अजून शेंगदाणा आत जाईल.
हा.
तोंड उघडा.
अरे ते तोंड नाकाची सवय असल्यामुळे ते तोंडाने श्वास घ्यायला लक्षात राहत नाही ना.
आता मी पाईप कुंबी तोंडात, मग नाही लक्षात.
बर करण्या
चल म्हणलं.
बाड बाड करू नका, नाही शांत बसा, गप चला.
तुला सांगत ऐक ना.
ए गोळ्या,
ए काय चाललंय?
काय चाललंय म्हणजे उद्योग वाढून ठेवला त्या गुरुदादाने.
काय कुठं ना केलं आता?
कसले पिक्चर बघते आणि त्या पिक्चर मध्ये स्टाईल मारत जाते, उडावला शेंगदाणावरून गेला नाकात.
अरे अरे अरे, लय घाण झालं, जाऊ दे.
गोळ्या, तुला काय तोंडातला नाकातला फरक कळाय ना का रे? बरं चला आता दवाखान्यात नेऊ त्याला आधी.
अरे
ए थांबा थांबा, माझ्याकडे एक आयडिया आहे, माझ्याकडे आयडिया. काय?
काय आयडिया सांग लवकर.
गोळा उलटा करू, शेंगदाणा खाली पडेल.
हा
ए ए
हा, चल चल चल, उलटा कर, उलटा उलटा.
उलटा
ए थांब ए, डोक्यात व्हाय तू. ए गुरुदादा वट, ते नाक दाबलं पहिलं.
उलटा कर, उलटा.
करण्या
अरे तुला काय कळतं काय? उलटा गेला शेंगदाणा आत जाईन अजून बस अडकून मग
हा मग
अरे घशात जाईल मग खाऊन टाकून झालं संपलं.
ए ती चालली तर विलास करती तर होऊ दे ना, उगाच
येडीच आहे तू.
हा
ए
ताबडतोब मिटून जाईन जवळ.
हा,
ते इलाज मला आहे ना मागात पारशी तू. चल दवाखान्यात
आ, थांब म्हणजे आपण पण यांच्यासोबत जाऊ. डॉक्टर कसा शेंगदाणा काढतोय बघू, चला.
असं म्हणते का?
चल लवकर पाटक्यात.
हा चल चल,
करण्या तुला सांगून ठेवतोय, त्या बाड्याने ना माझ्याकडून 60 रुपये उसने घेतले होते.
हा
बघ जर उद्या मला काही कमी जास्त झालं तर अंत्यविधीच्या खर्चाला तुला काम येते, ते त्याच्याकडून घे तू.
हा 60 रुपये महत्वाचा आहे का तुमचा जीव महत्वाचा आहे? चला गे.
60 रुपयात होतोय तुझा अंत्यविधी.
ए, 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 थांबा थांबा. अरे, काय काय नाकाला बिकाला हात कुठे जायला तुम्ही?
ए बाड्या 60 रुपये देतो, 60 रुपये
बेकावा घेतले तुझ्याकडून
कवा घेतले त्या गुरुदादा गोष्ट घेतल्यात.
मग गोळ्याचे देईन ना मग मी पुन्हा.
आता दवाखान्यात नाही त्याच्या नाकात शेंगदाणा गेलाय.
हा
नाकात शेंगदाणा होय.
हा
अरे मग त्याला दवाखान्यात काय जायचं त्याला? माझ्याकडे आयुर्वेदिक इलाज आहे त्याच्यावर.
सांग पटकन सांग.
एक मिनिट थांबा तुम्ही, तुम्ही गबसा फक्त एक मिनिट थांबा.
हा हा हा, तंबाखूची पुडी
हा थांब तू थांब.
बांड्या, तू म्हणला मी व्यसन सोडलंय, तंबाखू सोडली, हे काय?
हा. अगं मला कळलं गोळ्याच्या नाकात शेंगदाणा अडकलाय म्हणून, म्हणून त्याला आयुर्वेदिक औषध आणलं मी. ही थांबा एक मिनिट हा, एक मिनिट मागे सारखं थांबा एक मिनिट हा, थांबा.
म्हणजे मी तुला सांगत होते.
हा
ए बाड्या तू काय करतोय?
बघ आलं. हा बघ हा. अरे काय मी बघ, तसं आहे का? थांब.
त्याला वाज बीज नको देऊ, आज जाईल अजून शेंगदाणा त्याच्या नाकात.
हा
नाही जा थांब. बघ तसं आहे का? एक मिनिट थांब, तोंड उघडलं
ए बांड्या, अरे मी तंबाखू नाही खात.
ए
नाही होय.
काय कामाचं नाही ह्याचा इलाज.
तोंड उघडा, तोंड उघडा.
ए मी सांगितलेलं चांगलं आहे, उलट कर ह्याला.
ए माझा इलाज नंबर एक आयुर्वेदिक इलाज आहे माझा.
नाही नाही, तुम्ही माझा
तुझा काय कामाचं नाही.
अरे कुठं नेऊ?
ऐका, माझा ऐका, आपण त्याला नेऊ दवाखान्यात घेऊन जाऊ.
दवाखान्यात बिवाखान्यात काय नाही, माझा इलाज चांगला आहे.
अरे बंड्या गप, माझं चांगलं, उलट कर. हे उलट हो, चल उलट हो.
तू सपना गप काय उलटा करायचं?
अरे तुम्ही दोघं शांत बसा, माझं चांगलं, उलट करा, मारा.
ए गोल जरा उभा राहा.
ए थांबा, करण्या सांगण्याला पडला.
कुठं आहे?
पडा, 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 पडा. अशी गाले
तू चल तुझा.
करण्या एवढीशा शेंगदाण्याने एवढ्या मोठ्या माणसाचा जीव धोक्यात घातला होता राव.
फेकू द्या गाले ते. परत असले उद्योग करू नका काय.
हा
नाही बाबा, असले उद्योग नाही करायचे आता.
चला.
चल म्हणते त्याचा बघ, बघते.
अगं पण दवाखान्यात जाऊन बघायचं राहिलं की. बंड सोडते.
ए गोळ्या पंचर वाले, गाडी पंचर करून देणार.
ओ गुरु दादा, अहो गाडी पंक्चर करून देणार नाही, गाडीची पंक्चर काढून देणार.
अरे हा, सॉरी सॉरी सॉरी, गाडी पंचर काढून देणार.
गोळू दादा पंक्चर वाले,
ए चला चला, त्वरा करा लवकर. ज्याची कोणाची गाडी पंचर झाली असेल त्यांनी पंचर काढून घ्या लवकर.
आणि हवा फुकट भरून दिली जाईल हो.
ए करण्या, टाक लवकर.
हा, हा,
हा.
हा, टाकले.
बघ करण्या, आता खेळ टाकून झाले.
हा हा हा
आता गिराईक आलं ना, तू डायरेक्ट गावात पाठवून दे लिंबाखाली, मी तिथं जाऊन थांबतो.
हा, चालते चालते. हा चालते चालते.
हा हा घेऊन जातो ना.
हे हत्यार घेऊन जा, हत्यार हे ना, हे तुमच्या हत्यार. हा बरं तिकडं.
बर चालतं, जाऊ का?
हा जावा. हा केळं बाहेर ठेवू का?
हा राहू दे, तू पण कुठे येशील डायरेक्ट?
हा जा. लिंबा खाली, लिंबा खाली. हा हा.
हा येऊ का?
ए सरकी बाजूला काय पापड होशील ना सायकल खाली आलास तर.
ए बांड्या, काय सायकल बिकल पंचर काढून देऊ का?
हा. ए पण पंक्चरच नाही ना सायकल.
अरे मग सायकल पंचर झाल्यावर माझ्याकडे ये, मी पंचर काढून देतो.
काही गरज नाही पंक्चर झाली तरी तुझ्याकडे यायची. अरे माझ्याकडे घरी सामान आहे पंक्चरच, मी घरच्या घरी काढीन.
होय येशील येशील तू एक दिवशी आहे ना नक्की गोळू दादाकडे ना सायकल पंचर काढायला येशील.
हो.
तुझं सामान संपलं ना त्याच्यानंतर का व्हायना येशील का नाही?
नसतो येत, नसतो येत मी तुझ्याकडे. हा हा
येणार तू, 100% येणार. फक्त त्या टायमाला एवढं लक्षात ठेव, गोळू पंचर वाले, गोळू पंचर वाले.
हा. काय राहू दे, राहू दे, माहिती मला तुझे धंदे. आज पंक्चरवाला, उद्या रिक्षावाला, परवा दिवशी इस्त्रीवाला, असे लय बघितले. हा हा,
नाही नाही, तरी पण तू माझ्याकडे येणार, काळजी करू नको.
नसतो येत मी तुझ्याकडे. हा.
येणार.
तिच्या आईला झाली बघ गाडी पंक्चर.
काय झाली?
अरे गाडी पंक्चर झाली ना, तू काय करत होता इथं?
पंक्चर झाली होय? हा खरंच लागा पंक्चर झाली. पंक्चर काढायची का?
हा.
गोळदादा पंक्चरचं दुकान टाकले आज.
कुठं?
ते लिंबा खाली आज टाकले.
कधी टाकलं? आज टाकले होय.
हा काढायची का?
हा ना.
चल मग लवकर घे गाडी.
डकलो लाग थोडी मला.
हा टक लागतो
कुठं जायचं मला?
लिंबा खाली.
बरं चल. आयला अचानक कस काय पंक्चर झाली काय कळणार राव.
चल, झाली पंक्चर.
आयला पण गाडी पंक्चर झाली कस काय तेच कळना मला.
अरे ती गाडी आहे, ती पंक्चर होणार आहे आता. बरं ती जाऊ दे.
हम्म.
आता तुझी पंक्चर काढून झाली.
हा.
हा परत जर पंक्चर झाली तर गोळ दादाला फोन लाव, कळलं का?
हा लावीन ना.
हा
हा बर चल, झालं तुझं काम.
हा.
130 रुपये दे चल.
एवढी 130? अरे गावात 50 रुपयात पंक्चर काढून देतात गोळ्या.
अरे दुसऱ्या गावामध्ये 50 रुपयामध्ये पंक्चर काढून देतात, बरोबर आहे. इथे आहे ना 50 रुपये पंक्चरचे, 50 रुपये करण्याचा सर्व्हिस चार्ज आणि 30 रुपये GST. अरे चुकीचे काम आपण करतच नाही. अरे सरकारी नोंदणीकृत पंक्चरवाला आहे मी, समजलं का? दे पैसे.
आणि तसं पण तू गावात जायला तुला पेट्रोल लागणार आहे, तुमच्या गाडीत जवळ तुला नाश्त्याला पैसे जाणार आहे 50 रुपये.
हा
आणि मग तिथं देण्यापेक्षा इथं दे की आम्हाला, इथं सोप्या सोप्या झालं ना लगेच तू 2 मिनिटात.
हा. मग
तसं म्हणतो का? द्यायला देतो, अडचणीच्या काळी कसं आहे तुम्ही मदत केली मला, त्याच्यामुळे द्यायला लागेल.
हा
बरं धरे
दे सर.
हा, घ्या गोळ्या. हा हा हाय.
हे मोजून घे, 130 आहेत.
हा हे बघ करण्या, ठेव तुझ्याकडेच.
हा 100, 10, 20, 30 हाय हाय.
हा
बरं जाऊ का मग?
हा. ए गुरुदादा, अरे काय करतोय?
अरे, खिळ्या टाकतोय, दिसत नाही का तुला?
आता टाकले ना आता एका रस्त्यावर.
अरे करण्या, एका रस्त्यावर टाकले एकच गाडी आली. एकटा आधीच आपल्या गावामध्ये गाड्यांचा दुष्काळ.
हा.
कसं आहे माहिती का, 10 रस्त्याला टाकलं म्हणजे 10 गाड्या येत्या, तेवढाच आपला दिवसभराचा धंदा होईल ना.
बरं उरका उरका, गाडी येईल एखादी, उरका लवकर.
हा
उरक, चल उचल उचल, सायकल उचल, गाडी येईल आता.
चालतंय, खिळे टाकले, चल लवकर.
पळ लवकर.
अरे, कुठे गेला
सरपंच काय हो, पेट्रोल संपलं काय?
अरे पेट्रोल नाही संपलं बाबा, टायर पंक्चर झालाय मागचा.
टायर पंक्चर झाला?
हा.
अहो मग तुम्ही गोळ्या का पंक्चर काढा ना.
गोळ्या का पंक्चर काढा?
हा.
कस काय गोळ्या काय पंक्चर काढून देईन?
गोळ्यान दुकान टाकले ना आजच.
गोळ्याने आजच दुकान टाकलंय का?
हा अहो सरपंच काय झालंय, माई सकाळी धरून दोनदा गाडी पंक्चर झालीत, पण ज्या ज्या टायमिंगला गाडी पंक्चर झालीत का त्या त्या टायमिंगला गोळ्या असा धावून आलाय मदतीला पंक्चर काढायला.
हा. आयला तुषार, गोळ्याने आज पंक्चरचं दुकान टाकलंय.
हा हा
तुझी गाडी दोन वेळा पंक्चर झाली, माझी आता पंक्चर झाली.
हा ना राव,
तुषार मला काहीतरी गडबड वाटते याच्यामध्ये.
गडबड काय हो सरपंच?
तू एक काम कर, गाड्या राहू दे इथंच.
हा.
कुठं दुकान टाकले गोळ्याने?
लिंबा खाली.
चल तू माझ्या संग.
बरं चला.
करण्या, लक्ष ठेव इकडे तिकडे, कोण येतंय का बघ.
हा.
इकडं काय करते ती?
ए, गोळ्या चल, आली, चल, आली, पळ.
काय काय करीत होते करण्या इकडे
कुठं पडत?
अरे, अरे, अरे.
काय करीत होते?
काय चाललंय, काय करीत होते?
सर
आलं का तुझ्या लक्षात टायर कस काय पंक्चर होत होता गाडीचा?
आला सरपंच म्हणजे हीच गाडी पंक्चर करणार, हीच गाडी पंक्चर काढून देणार आणि आपल्याकडूनच पैसे घेणार.
हा कळलं ना तुला आता गोळ्याने दुकान का टाकलं आणि गाड्या पंक्चर कस काय होत होत्या?
चांगलाच बिझनेस करीत होते मग काय.
बरं गोळू शेठ,
काय?
का कशासाठी आहे?
सरपंच, त्याचं काय झालं माहिती का, मी रात्री आहे ना एक पिक्चर बघितला, त्याच्यामध्ये आहे ना डायलॉग होता, कोई धंदा छोटा नहीं होता और धंदे से बडा कोई नहीं होता.
मग ते बरोबरच आहे ना.
म्हणलं मग करू एखादा बिझनेस चालू, मग ठरलं पंचरचा बिझनेस चालू करायचा.
हे असा
हा मग म्हणलं थोडा स्मार्ट पद्धतीने चालू करू ना आपण, त्यामुळं.
अरे गोळ्या धंदा करायचा ना इमाने येत बरे करा ना.
हा.
हा जगा विश्वास बसन असा धंदा करावा, प्रामाणिकपणे धंदा करावा. का असा धंदा करायचा असतो खेळे टाकून? प्रामाणिकपणे धंदा केला ना तो मरणच नाही त्या धंद्याला, आणि तो माणूस आहे ना कधीच उपाशी राहणार नाही.
म्हणजे सरपंच चुकलं काय आमचं?
अरे गोळ्या चुकलं म्हणजे काय, लका रस्त्याला खेळे टाकायचे आणि लोकांच्या गाड्या पंक्चर करायच्या, असा कुठे धंदा असतो का?
सरपंच तरी मी या कारण्याला सांगत होतो, या कारण्याच चाललंय आपलं, गुळूदादा ह्या रस्त्याला खिळे टाका, गुळूदादा त्या रस्त्याला खिळे टाका, आपल्याला स्मार्ट बिझनेस करायचा आहे, स्मार्ट बिझनेस करायचा आहे म्हणून, आणि सगळ्या रस्त्याला खिळे टाकून ठेवले.
ओ गोळू दादा, ही आयडिया तुमची आहे.
गप तू शांत बस, माझी आयडिया कशी, गप, एक शब्द बोलू नको.
झालं का तुमचं? झालं?
हा.
कुठं कुठे खेळे टाकल्यात?
टाकलेत आपण 2-3 रस्त्याला टाकले.
टाकल्यात ना ते सगळे खेळे गोळा करायचे हा, आणि ते वाड्यात फेकून द्यायचे लांब.
हा. हा हा करतो गोळा.
आणि ती माझी गाडी पंक्चर झाली, पंक्चर काढून दे, चल
हा देतो.
घे सामान, चल उचल ते खेळे.
म्हणजे काय ग, काय चाललंय, काय नवं तुला?
काय नाही नवं तर काय नाही बघ, सगळं जुनंच आहे आयुष्यात.
का ग असं काय एवढे नाराज झाल्यासारखं बोलते?
गोळ्या काय सांगू तुला, मी ना लय बोर झाले बघ. रोज रोज तेच आयुष्य झाले, तेच घर तेच काम, सगळं बघायचं, लय मला इरिटेट व्हायले, तेच रुटीन लाईफ झाली, काय मजाच नाही राहिली बघ आयुष्यात.
बरोबर आहे ते पण म्हणणं बरोबर आहे तुझं. असं वेगळं काहीतरी झालं पाहिजे ग जीवनामध्ये.
हा
बरोबर, काय करायचं म्हणते, पण तू लय नाराज दिसतेस, काय करायचं म्हणते?
मला ना कुठेतरी छान फिरायला जावं वाटतंय बघ.
हा. आयला फिरायला एवढंच ना, झालं जाऊ की मग फिरायला, एवढं काय दावा.
जायचं?
हा.
कुठे जायचं?
अगं तळ्यावर जाऊ ना आपल्या, मस्त नवीन पाणी आलंय, तळ्यावर फिरू बिरू, पाणी बघू आणि येऊ, मस्त एन्जॉय करू.
चालतंय, चांगली आयडिया. कोण कोण जायचं?
कोण कोण म्हणजे आपण दोघं जायचं, आता काय अख्खं गाव घेऊन जायचं का दावा? दोघं जाणार आपण.
तुझ्यासोबत काय मजा येणार तेव्हा?
अगं म्हणजे जरा माझ्यासोबत कधीतरी एकदा फिरून बघ. माझ्यासोबत कधी फिरलीस का? फिरलीस नाही ना? मग एकदा माझ्यासोबत फिर, मग बघ कशी मजा येते तुला.
हा मला आयडिया आवडली तुझी, म्हणून मी येणार बघ तुझ्यासोबत.
मग चालतंय, मग लवकर तयार हो, आपण लगेच जाऊ.
हा 2च मिनिटं.
हा.
हे बघ म्हणजे आत्ताशी आपल्या प्रवासाला सुरुवात झाली.
हा. हा.
तुला आहे ना आता इथूनच माझ्या द्यायला सुरुवात करतो.
बर.
चल हे बघ, हे गुरांचं खाद्य, याला म्हणतात गिन्नी गोल.
गिन्नी गोल माहित आहे मला, बघते मी ते.
बर म्हणजे हे बघ, हे लिंबाचं झाड बघ किती मोठं आहे का नाही?
ह्याच्यापेक्षा मोठं लिंबाचं झाड आमच्या वावरात आहे.
होय बर चल अजून दाखवतो. हे बघ म्हणजे ह्यो बंड्या, ह्यो आहे ना फक्त आतूनच भुकतो, बाहेर आलं की त्याची फाटती.
ते मला माहित आहे, गावातल्याच गोष्टी नको सांगू मला.
बर हे बघ म्हणजे हे काडवाळ कसं हिरवगार आहे, पाणी देऊन एवढं हिरवं झालंय ते.
हा. गोळ्या कडवाळ पाणी देऊनच हिरवं होत असते, त्यात काय नवीन सांगायला तू?
होय काय सांगू रे मग.
चल.
बरं चालतंय चल. म्हणजे थांब ग.
काय झालं आता?
कोण दिसतंय इकडं? थांब जरा मी आलो.
आरामात आहे.
बंड्या
काय रे?
काय करतोय इकडं?
काय नाही गोळ्या, जरा ऊन लागायला होतं जरा, कसं म्हणलं पडावं म्हणलं, जरा थोडं अंग टाकावं म्हणलं, टाकलं.
होय म्हणजे झोपला होता काय?
हा, हा.
बरं बरं चालतंय, झोप मग, झोप झोप.
आपण कुठे निघाला तुम्ही?
आम्ही होय, आम्ही कुठं नाही, असंच आपलं थोडं टाइमपास म्हणून चाललो.
टाइमपास म्हणून आहे.
हा
बरं बरं, काय नाही, जाऊ द्या, काय मला बी काय काम धंदा नाही, काय नाही. बघू चला, मी बी थोडा टाइमपास करतो तुमच्यासोबत.
नाही नको, तू कशाला, आम्ही आमचं चाललोय दोघ जण, तू कशाला, तू जाऊन झोपला होता, तू झोपला होता ना, निवांत झोप आपला उन्हाचा, काय टेन्शन नको घेऊ.
हा. बरं, ए, मध्ये कुठे जायला लागलो तुम्ही?
आम्ही ना तळ्याकाठी फिरायला चाललो.
तळ्यापाशी होय? ए, मला बी तळ्याकडे यायचंय. मी बी सकाळी आंघोळ बिंघोळ नाही केली, त्यावेळी बी आणली सोबत, मी आंघोळ करीन तिथं. चला.
अरे बांडे, आम्ही आंघोळीला नाही चाललो तिकडं, फिरायला चाललोय. तू जा ना झोप ना आपलं तिकडं निवांत.
नाही नाही, आता नाही, मला फिरायचं कडे आता.
ए गोळ्या येऊ दे की त्याला, तूच उठवलं त्याला झोपेतून, येऊ दे आता.
ए हे बघ म्हणजे तू म्हणती म्हणून येऊ दे, पण जर तुला मजा नाही आली तर त्याची जिम्मेदारी माझी नाही बर का. हा तू बघून घे काय असेल ते मग.
चालतंय, असू दे, चल रे.
ए बांड्या तुला यायचंय ना?
मग
आमच्या पुढे पुढे नाही चालायचं, माग माग चालायचं. हा चल
जमते हो, चला.
चल चल.
चल ग म्हणजे. म्हणजे हे आपलं मालरान म्हणजे माझ्या स्वतःच.
गोळ्या रोज सकाळी इथं बसायला येते,
ए बांड्या असं काही पण नसतं सांगत सिक्रेट याड्या.
फेरफटका माराय.
मग असं म्हण ना, बसायला काय म्हणतो?
हा.
ए चला इथं आधी.
बरं म्हणजे सांग ना तुला कसं वाटलं मालरान?
माझ्या रानात काय नवीन असतं रे गोळ्या, काय बी दाखव.
म्हणजे मला माहित आहे बांड्या आल्यापासून तू बोर झाली असेल, पण काय हरकत नाही. चल हे बघ तुला दाखवतो. हे जे झाडं दिसतात ना हे सगळे चक्कूचे झाड आहेत. हे दुनियातले सगळ्यात गोड चक्कू ह्या झाडाला येते आणि ती बाग माझी आहे. म्हणजे ए म्हणजे म्हणजे थांब.
अगं काय म्हणजे मी तुला एवढे चक्कूचे झाड दाखवतोय भारी भारी, आणि तू त्या बांड्यासोबत बोंबलत निघाली राव.
अरे तू नुसता बोर करायला, तुझ्यामुळे बोर व्हायला इथं.
अरे ते माझ्यामुळे नाही, ते बांडे आल्यामुळे तुला बोर होतंय. बरं चल,
नाही नाही, मी एंटरटेनमेंट करू का तुम्हाला? करू का एंटरटेनमेंट तुम्हाला?
काय करतो तू?
काय नको, मी करतो, मी आहे ना.
बरं कर बघू किती एंटरटेनमेंट करतो.
चल ग म्हणजे चल आता तुला बघ काय दाखवते मी, बघ भारी गंमत दाखवतो. हे बघ.
ए ए, थांब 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 बाबा थांब.
ए काय
हे बघ बाबा, तू लय दाखविलंस आणि मी लय बघितलंय आतापासून. माहिती का माझा उर आहे का उर असा भरून आलाय, माझी छाती भरून आली अशी. हे बघ मी काय करतो, मी माझं माझ्या तळीवर जातो एकटा, आंघोळ करतो आणि माघारी येतो. तू पुन्हा हिला काय दाखवायचे ते दाखवीत बस बाबा. हा.
जा पळ. ए, आधीच सांगत होतो ना मग येऊ नको म्हणून, ऐकायला काय रोग आलता का? जा पळ. हे बघ म्हणजे ही माझी विहीर, हे पाईप, ती मोटर, परत ते मोटर चालू करायचं डबड, आणि हे कुठे रे हा ते तिकडून लाईन आलेली, आणि हे सगळं माझं आहे. आणि हे बघ ह्या पाईपातून आहे ना पाणी येतंय. आणि आता तू म्हणशील पाणी दाखव पाईपातलं, तर ते अजिबात होणार नाही, कारण लाईट गेलेली आहे, मोटर बंद आहे, समजलं?
ए गोळ्या टोळ्या, नुसतं बोर केलंयस तुम्हाला आज. कुठून मला अक्कल सुचली आणि तुझ्यासोबत आले फिरायला. त्याच्यापेक्षा घरी बसले असते ना, माझं एखादं काम झालं असतं. हे दाखवतो आणि ते दाखवतो, सगळ्या माहीत असलेल्या गोष्टी दाखवल्या, दगड दाखवायला आणि कुठे धोंडे दाखवायला आणि कुठे झाडं दाखवायला.
बरं हे बघ कडीपत्त्याचं झाड पण आहे माझ्या वावरात बघ.
जा त्या झाडावर बस जा.
म्हणजे ए म्हणजे ऐक ना, म्हणजे अजून त्याला दाखवायचं राहिलंय ग तुला.